आज मला अत्यंत आनंद अशासाठी झालेला आहे, Godagiri हे नाव वाचूनच माझ्या आतमध्ये एक प्रचंड ज्ञानाची मंथनाची स्थिती निर्माण झाली की या गावाला Godagiri हे नाव का दिलं असेल? प्रत्येक गावाला नाव पडताना त्याच्या मागे काहीतरी भौगोलिक कारण असतं किंवा एक कर्तृत्वाचं कारण असतं. मग गोदगिरीमध्ये काय? तर माझ्या आतल्या तत्वाने मला सांगितलं, अरे गोद म्हणजे कुस आणि गिरी म्हणजे पर्वत. या डोंगराच्या कुशीमध्ये जे गाव वसलेलं आहे आणि या गावातल्या रहिवासींना त्या कुशीमध्ये जे सापडलेलं आहे ते Godagiri. दुसरा असाही अर्थ निघतो, गो म्हणजे गाय, द म्हणजे दश दिशा आणि गिरी म्हणजे डोंगर. तर या डोंगराच्या कुशीमध्ये या दशदिशातल्या गायी येऊन विश्रांती घ्यायच्या म्हणून त्याला Godagiri म्हटलं जातं. मग आपल्याकडे गायीला खूप श्रद्धेने पाहिलं जातं की तेहतीस कोटी देवतांची अधिष्ठित देवता असं समजलं जातं, म्हणून तिचा रस पिऊन आपण मोठे झालो. म्हणजेच तेहतीस कोटी देवांचा रस आपल्या आतमध्ये आहे आणि तो तुमच्या गोदगिरींनी तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही किती भाग्यवान आहात. आणि अशा या गोदगिरीच्या कुशीमध्ये एक देवत्व जन्माला आलं, त्यांचं नाव आजही पूजलं जातं आणि त्यांचं नाव आहे शिवराम भाऊ अप्पाजी देसाई. आज एकशे बारा वर्ष शाळा इथे ताठ मानेने उभी राहते, ही त्यांची पुण्य आहे, नाहीतर कोणाची पुण्य आहे? आणि म्हणून तिथं लिहिलेलं एक वाक्य मला खूप काही सांगून जातं, मला निश्चय करुनी तू पाऊल पुढचे ठेव, मग शिखरावर पोचूनी तू जगास दिसशील देव. शाळा सांगते मला की निश्चयानं पाऊल पुढे ठेव आणि मग बघ तू जगाच्या समोर देव म्हणून उभा राहशील आणि पूजला जाशील. आज इथे ही सगळी जी मान्यवर बसलेली आहेत, यातले कितीतरी जण या शाळेमध्ये शिकून मान्यप्रत झालेले आहेत, म्हणजे तुमच्या आमच्या लेखी देव झालेली आहेत. शाळेने केलं की नाही त्यांना देव? आपण मानतो की नाही त्यांना? म्हणून आज ते मान्यवर म्हणून वरती आहेत. पण माझी अशी श्रद्धा आहे स्वतःची की संबंध या चराचरामध्ये जे ईश्वरी चैतन्य ओतप्रोत भरलेलं आहे, आत्म्यांच्या कणा कणा कणांनी भरलेलं आहे, ते चराचरातलं शिवचैतन्य तुमच्या माझ्या आतमध्ये आत्म्याच्या रूपानं स्थित आहे. म्हणून तुम्ही आम्ही सगळे एकच आहोत, द्वयी नाही आहोत.
म्हणून हे जरी मान्यवर असले आणि हे मान्यवर वर बसलेले असले आणि तुम्ही सामान्य म्हणून खाली बसले असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही सामान्य नाही आहात, कारण तुम्ही सामान्यांनी यांना मान्य केलं म्हणून हे मान्यवर आहेत. मग त्याच्यात मी पण आलो. तुम्ही मान्य केलं म्हणून मी वर आहे, मान्यच केलं नसतं तर. म्हणून तुम्ही जो मला मान दिलात त्याचा अंतःकरणामध्ये मी सन्मान करतो आणि तो तुम्हाला परत प्रदान करतो. म्हणून मी तुमचा ऋणी आहे, माझा नमस्कार स्वीकार करा. आज आपण मराठी भाषेमध्ये जिथे आपण विद्या घेतो, विद्येचं दान घेतो, त्याला शाळा म्हणतो, बरोबर आहे? याला शाळा का म्हणतात? मी अनेक शिक्षकांना विचारलं पण शिक्षकांनी मला आजपर्यंत उत्तर दिलेलं नाहीये की याला शाळा का म्हणतात. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, आपण मराठी भाषिक आहोत म्हणून मी सांगतो, थोडं शाळेकडे नंतर येतो, परत आता मराठी भाषेवरती येतो. मराठी भाषा बोलणारे आपण किती पुण्यवान आहोत तुम्हाला माहिती नाहीये. आपण अनंत जन्माची पुण्याई केलेली आहे म्हणून आपला जन्म मराठी भाषेत झालाय, ना तर झाला नसता. आणि याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे ज्या ओमला आपण निश्चय मानत असतो त्या ओमच्या ज्या साडेतीन मात्रा आहेत त्या या मराठी भूमीतच येऊन कार्य करून गेल्या आणि त्यांचं नाव आहे निवृत्ती ज्ञानदेव सोपान आणि मुक्ताबाई. या ओंकाराच्या साडेतीन मात्रांना असं का वाटलं की आपण मराठीतच जन्म घ्यावा, दुसऱ्या भाषेत का नाही? कारण मराठी हा शब्द जर तुम्ही उलटा वाचाल, वाचा मराठी, उलटा वाचा ठी राम, ज्या ठिकाणी राम आहे ती आपली भाषा आहे. मग माझ्या भाषेमध्ये जर राम आहे तर माझ्या बोलण्यामध्ये राम आहे, माझ्या जगण्यामध्ये राम आहे, माझ्या ऐकण्यामध्ये राम आहे, म्हणून माझ्या जगण्यात सुद्धा आणि जीवनामध्ये सुद्धा राम आहे. म्हणून जेवणाला जर चव नसेल तर आपण म्हणतो जेवणात राम नाहीये. मग माझ्या जीवनामध्ये जर राम नसेल तर मी काय म्हणेन, माझ्या जीवनात पण राम नाहीये, पण भाग्याने मराठीमध्येच राम असल्यामुळे माझ्या जगण्यात सुद्धा राम आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आपण मराठी भाषेचे अत्यंत ऋणी असले पाहिजे. मराठी भाषा आपल्या मुलांना का शिकवली पाहिजे, या शाळेमध्ये का घातलं पाहिजे? कारण शाळा आपल्याला जी गोष्ट देत नाही ती आई त्याला देत असते. जन्मल्यानंतर एका तरी मातेने मला सांगावं की आई म्हणून तिला शिकवावं लागलंय का? नाही. जे बाळ पहिल्यांदा रडतं ते मराठीतलीच बाराखडी घेऊन जन्माला येतं, म्हणून ते रडताना अ, आ, इ, उ, ए, अ, असं रडते. अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आ.
हे जन्मताच ते बोलतं, म्हणजे मराठी जन्मताच तुम्ही बरोबर घेऊन आलेले आहात. मग आपलं मातृशिक्षण जर मराठीमध्ये आहे, आपल्या उपजतच आतमध्ये मराठीची अ आ इ ई उ येत असेल तर आपण मुलांना इंग्रजी शाळेत का घालावं? कारण त्यांच्या जीन्समध्ये, त्यांच्या अणूमध्ये मराठीच भरलेली आहे. त्याच्यावरती आपण इंग्रजीचा लेप कधीच लावू नये. ते आपल्या मराठी भाषेवरती आपण केलेलं पाप आहे. विषय लक्षात घ्या. माझ्या कुशीत जन्माला आलेलं मूल जर मराठी जीन्स घेऊन जन्माला आलेला आहे तर मी त्याच्यावरती इंग्रजी का थोपतो? आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे, ज्या आपल्या पूर्वजांनी, या शिवराम पंतांनी सुद्धा, शिवराम भाऊनी सुद्धा एकोणीसशे तेरा मध्ये या Godagiriमध्ये जी शाळा आणली ती मराठी शाळा आणली. त्यावेळेला इंग्रजांचा काळ होता, मग त्यावेळेला इंग्रजी शाळा त्यांनी का आणली नाही? पुढचं भवितव्य लक्षात घेऊन की Godagiriच्या मुलांना इंग्रजी आलं पाहिजे, मी इंग्रजी शाळा इथे आणेन म्हणून मराठीच का आणली? कारण ते द्रष्टा होते, त्यांना माहित होतं की आतमध्ये मराठी आहे तर मी ती मराठीच रुजवली पाहिजे. आणि मराठी रुजलेली किती माणसं मी तुम्हाला सांगू, या भारताच्या पृष्ठावरती अभिमानाने आपलं नाव घेऊन जगतायत. किती जण? रघुनाथ माशेलकर एवढे मोठे शास्त्रज्ञ, रघुनाथ माशेलकर मराठी भाषेत शिकले. अब्दुल कलाम घ्या, ए पी जे अब्दुल कलाम त्यांच्या मातृभाषेत शिकले. सुभाषचंद्र बोस त्यांच्या भाषेत शिकले. आज त्यांची नावं, त्यांच्या प्रतिमा आपण इथे पुजतो का? त्यांनी इंग्रजीमध्ये का नाही शिक्षण घेतलं? आत्ताच पीटर डिसोजा बोलले, ते इकडच्या शाळेमध्ये शिकले दहावीपर्यंत, पण आज त्यांना किती मान्यता आहे महाराष्ट्रामध्ये. जो तो त्यांचा सल्ला घेतो. आणि आपला असा अट्टाहास का असतो की माझ्या मुलानंच इंग्रजी शाळेत जावं? आज तुम्ही कुठल्याही पेपरमध्ये बघा, बोर्डाच्या परीक्षेमध्ये मराठी शाळेतली मुलं किंवा कन्नड भाषेतली मुलं किंवा जी मातृभाषा आहे त्यातलीच मुलं पहिली आलेली असतात. कधीच कॉन्व्हेंटची किंवा इंग्रजी माध्यमातली मुलं तुम्हाला बोर्डात पहिलेली दिसणार नाही. मग लक्षात घ्या, ज्या इंग्रजांना पळून लावण्यासाठी आपल्या शिवराम पंतांपासून पूर्वीचे सगळे दिग्गज मंडळींनी आपल्या आयुष्याची, आपल्या संग, आपल्या संसाराची राख रांगोळी केलेली आहे, घरदारा अशी फेकून दिलेली आहेत आणि त्या इंग्रजांना सांगितलं चले जाओ म्हणून, त्या इंग्रजांना ज्यांनी चले जाओ म्हटलेलं आहे त्याच इंग्रजांना आपण आज आपल्या कृतीतून जवळ करतो. मग त्यांच्या त्यागाला काय अर्थ आहे? का चले जाओ म्हटलं त्या इंग्रजांना? आज आपल्या पेहरावामध्ये इंग्रज आहे, आज आपल्या वागण्यामध्ये इंग्रज आहे. मला सगळ्यांनी एका प्रश्नाचं उत्तर द्या. माझ्या मराठी सालंकृत आईला, जिने नऊवारी नेसलेली आहे, तिला पूजनीय नमस्कार करावा असा वाटतो की जी आई माझी फाटके बेल बॉटम, फाटके जीन्स घालून वरती टी शर्ट उघडे ठेवून वावरणारी आई, हिला नमस्कार करावा असा वाटतो. कुठली आई पूजनीय आहे?
आज नऊवारी नेसलेली सालंकृत या मुली जेव्हा समोर येतात तिथे येऊन, तेव्हा त्यांना मला नमस्कार करावा असा वाटतो, कारण त्यांच्यात मला मराठी बाणा दिसतो. पण जीन्स घालून, वरचे टॉप घालून, पूर्ण फाटलेला जीन्स घालून समोर येणाऱ्या मुलीबद्दल कधीच सात्विकता वाटत नाही. तशी आपली मराठी आज तुम्ही बघाल तर कुठा कोणाच्याही तोंडी आज मराठी, कोणाच्याही आज तोंडी मराठी स्वच्छ ऐकायला येत नाही. तीन शब्द मराठी आणि चार शब्द इंग्रजी असतात. अशी मराठीची वाट लावून टाकली आपण. माझी मला लाज वाटते की मी मराठी यापुढे ऐकायला येईन की नाही, असा भाग्यवान ठरेन की नाही, येईल का मराठी आपल्या अंगावरती. मी पंतांनी एकशे बारा वर्ष आज या शाळेला दिमाखामध्ये उभं केलेलं नाही, ही त्यांची पुण्य आहे म्हणून तुम्हाला बुद्धी होते. एकशे बारा वर्ष झाली तरी आपण तप करावं आणि त्या तपाचं सामर्थ्य म्हणून ही शाळा अजरामर टिकवावी. म्हणून मला तो शब्द अतिशय आवडलाय, शतकोत्तर तपपूर्ती आणि सोहळा. सोहळाचा अर्थ असा आहे की एक ध्येयनिष्ठ, सगळ्यांनी एक ध्येयनिष्ठ राहून श्रमातून, सगळ्यांच्या श्रमातून तो आनंद क्षण संपन्न करणं याला सोहळा म्हटलेला आहे. आज आपल्या आयुष्यातले आजी आणि आजोबा हरवलेले आहेत. आजी आणि आजोबा हरवणं म्हणजे आपली परंपरा नष्ट होणं आहे. आजी आणि आजोबा आहेत म्हणून आपल्या घरामध्ये कुठेतरी गोष्टी सांगितल्या जातात. पूर्वांपारचा सगळा इतिहास, पुराण, वेद आपल्यापर्यंत येऊन पोहोचतात आजोबा आजींमुळे. आज आजोबा आजीच नाहीयेत, त्यांना दूर ठेवून आपण एकांगी कुठेतरी त्यांना जगायला लावतो आणि आपण शहरामध्ये राहतो. हरवलेत आजोबा आजीबा, आजोबा आजी. पण आज तुमच्या या गावामध्ये एक आजी एकशे बारा वर्ष उभी आहे, ती म्हणजे आपली शाळा. हिला एक परंपरा आहे. मग जशी मी माझ्या आजीची, आईची, वडिलांची, आजोबांची काळजी घेतो आणि त्या काळजीपोटी मी कितीतरी पैसे खर्च करत असतो त्यांची काळजी घेण्यासाठी, माझं कर्तव्य म्हणून, तसं या शाळेतून शिकून तुम्ही ही एवढी जी मोठी माणसं मोठी झालेली आहात, व्यासपीठावरची एवढी मोठी माणसं झालेली आहात, आपलं कर्तव्य समजा की या माझ्या आजीला जगवणं आणि तिला सुवर्ण दिवस देणं हे माझं कर्तव्य आहे. मराठी दिन साजरा केला, अभिजात मराठीला दर्जा मिळाला म्हणून तिथे त्यांनी तक्ता लावला होता. मला वाईट वाटतंय पीटर डिसोजा, तिकडचा रू आणि रू काढूनच टाकला. ही अभिजात मराठी ज्याच्यातला रू आणि रू गायब करून टाकला, ही मराठी. अरे या ऋषींचे आपल्यावर केवढे ऋण आहेत लक्षात घ्या. एक ऋचा राहायचं लिहायचं झालं तर तुम्ही ऋचा लिहिणार कशी? एखाद्या ऋषीचं नाव लिहायचं असेल तर त्या ऋषीचं रू लिहिणार कसा मला सांगा, जर तुम्ही गायब करून टाकलात तर. ही आज आपली मराठीची दशा करायला आपण कारणीभूत आहोत. आज मला कोणी समोरचा मित्र भेटला तर मी स्वच्छ मराठीत त्याला विचारतो, काय रे मित्रा कसा आहेस तू? तो म्हणतो how are you, meeting after long time. कशाला पाहिजे मिटिंग आफ्टर लॉंग टाइम? एखादी मुलगी मला आवडली, माझ्याशी लग्न करशील का? Will you marry me? Will you marry me कशाला पाहिजे?
आज आपण ही अवस्था का करून ठेवली आहे? विचार करा, अंत अंतर्मुख व्हा. ही शाळा तुला तुम्हाला मला अंतर्मुख व्हायला शिकवते. म्हणून न्य हे शेवटचं अक्षर आणि क हे प्रथम व्यंजन आहे. क म्हणजे कर्म. जेव्हा तुम्ही स्वरांचा अभ्यास करता, अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा, आहा म्हणजे श्वास सुटणं, त्या आहाच्या पुढे दोन बिंदू आहेत, ते दोन बिंदू म्हणजे जीव आणि शिव, ही तुमची अवस्था आहे. ऋषींनी केवढं आपल्या समोर मांडून ठेवलंय. शिक्षकांनी शिकवलं का ते दोन बिंदू काय आहेत ते? अहो मी एका शाळेत गेलो होतो एनडी सर, या एनडी सरांच्या प्रेमापोटी मी आज आलोय बरं का, त्यांना नमस्कार आहे माझा. एनडी सर, मी एका शाळेत गेलो होतो आसूच्या. अरे सिरियलमध्ये काम करणारे प्रसाद पंडित आसू गावामध्ये अगोबाई माझ्या शाळेत आहे, माझ्या शाळेत आहे म्हणून मला घेऊन गेले. ग म भ न शिकवत होती ती बाई. ती बाई विद्यार्थ्यांना ग म भ न शिकवत होती. विचार करा, मी विचारलं तुम्ही अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा असं न शिकवता ग म भ न का शिकवता हे मला सांगा. मी पण ग म भ न शिकलो. त्या शिक्षकांनी मला उत्तर दिलं, काय माहित नाही सर, आम्हाला असं शिकवलं म्हणून आम्ही शिकवतो. हे उत्तर शिक्षकांनी द्यायचं? ग म भ नचा अर्थच माहित नाही. का विद्यार्थ्यांमध्ये ग, का विद्यार्थ्यांमध्ये म, का विद्यार्थ्यांमध्ये भ आणि का विद्यार्थ्यांमध्ये न रुजवला पाहिजे, हे जर शिक्षकाला माहित नाही तर तुम्ही त्यांना ग म भ न गिरवायला शिकवलं नाहीच पाहिजे. ग हा गणपतीतला आहे, गणांचा अधिपती. हा जे सगळे गण जमले त्यांचा अधिपती म्हणून कोणतरी ईश्वरीय तत्व आहे जो तुझ्या आतमध्ये नांदतो, त्याला देव म्हटलेला आहे. देह हे जयाची वसती स्थान तो देव. देह म्हणजे देह आणि व म्हणजे वसती स्थान. या देहामध्ये ज्याचं वसती स्थान आहे तो देव. कळलंय आपल्याला तो देव? हाच गणांचा अधिपती आहे म्हणून त्याला आधी नमस्कार. तो सुद्धा मनोभावे म्हणून ग म. नुसतं मनोभावे नाही तर ते मन आत्म्यामध्ये विलीन व्हायला पाहिजे, म्हणजे भक्त व्हायला पाहिजे, म्हणून भक्ती तो भ. आणि न म्हणजे एवढं सगळं ज्ञान प्राप्त झाल्यानंतर जो येईल त्याच्यासमोर मी न म्हणजे नम्र व्हायला पाहिजे, म्हणून ग म भ न. किती शिक्षकांनी हा अर्थ शिकवलाय शाळेमध्ये? शाळा आपल्याकडनं ही अपेक्षा करते. म्हणून मी मगाशी म्हटलं की याला शाळा का म्हणतात? शा म्हणजे शाश्वत आणि ळ म्हणजे अद्वैत. ळ हे अक्षर जर तुम्ही बघाल तर दोन्ही असे आहेत, हे बरोबर की हे बरोबर, ह्याच्यासारखंच हे, तू आणि मी तोच, तू तोच मी असं शिकवणारी जी ती शाळा. किती सुंदर अर्थ आहे शाळेमध्ये. आणि हा शाश्वत अर्थ आपल्याला शाळा देते. एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्र, आपण शाळेमध्ये विद्या घ्यायला येतो की शिक्षण घ्यायला येतो?
आई वडील आपल्याला विद्या घे म्हणून पाठवतात की शिकून ये म्हणून सांगतात?
शिकून.
शिक्षण घे म्हणून सांगतात. काय सांगतात? शिकायला जा म्हणजे शिक्षण घे, बरोबर आहे. मग आम्ही त्या मुलांना शिक्षणार्थी का म्हणत नाही, विद्यार्थी का म्हणतो? एवढा विरोधाभास आहे. विचार करा, सगळे विचार करा. मी त्याला शिक्षणार्थी म्हणत नाही, त्याला विद्यार्थी म्हणतो. म्हणून तो उपजीविकेचीच विद्या शिकतो, जगायचं शिक्षण घेतच नाही. कारण शी म्हणजे शिव आणि क्षण, शिक्षणामध्ये क्षण, क्षण आहे. आपलं प्रत्येक आयुष्य हे क्षणाक्षणांचं आहे आणि या क्षणाक्षणांच्या आयुष्याला आपण शी करणं म्हणजे शिवमय, शिवमय म्हणजे कल्याण, कल्याणकारी. आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण हा कल्याणकारी कसा करावा हे जी शिकवते आणि जी देते ते शिक्षण. आणि असं एक कल्याणकारी कर्म क्षणांचं पूर्ण कल्याणकारी कसं करायचं याचा कर्म जो करतो तो शिक्षक. किती सुंदर शब्द आहे. अर्थ शिकवले आम्ही नाही, सिलेबस मध्ये नाही. सरकारने एक सिलेबस आपल्याला आखून दिलेला आहे, ते सिलेबस प्रमाणे मी शिकवते, मी शिकवतो. अरे पण हे मुळातलं शिक्षण आहे ना, तर माझ्या आतमध्ये ते रुजू होईल. आज ही सगळी मंडळी शिक्षण घेऊन आलेली आहेत, म्हणजे शी म्हणजे कल्याणकारी, शिवमय. आणि प्रत्येक क्षण त्यांनी समाजाच्या कल्याणासाठी वेचलेलं आहे, म्हणून ते आज मान्यवर म्हणून वरती बसलेले आहेत. मग हा आपला आदर्श आहे म्हणून आपण त्यांना मान्यवर म्हणून ठेवतो. आदर्शाच्या अर्थाचा तुम्ही अनर्थ करून ठेवलेला, आम्ही अनर्थ करून ठेवलेला आहे. आदर्शाचा अर्थ असा आहे, आपण कसं व्हावं हे दर्श म्हणजे दर्शवणारी जी स्थिती आहे ती आदर्श. एवढे सुंदर मराठीत अर्थ आहेत. नाही, आम्ही शिकवायला जात नाही अर्थ. मला पंचेचाळीस मिनिटामध्ये धडा पूर्ण करायचा आहे, पंचेचाळीस मिनिटामध्ये तास पूर्ण करायचा आहे. जिथे जिथे मला शाळेमध्ये नेलेलं तिथे तिथे मी त्या शिक्षकांना, मुख्याध्यापकाला एकच विनंती करतो, तुम्हाला जर खऱ्या अर्थानं तो विद्यार्थी, तो शिक्षणार्थी घडवायचा असेल तर चाळीस मिनिटाचा तुमचा तास असेल तर तुमच्या शिक्षणाची किमया अशी पाहिजे की तुम्ही फक्त सदतीस मिनिटं शिकवा, तीन मिनिटं बाजूला ठेवा. दिवसाला किती तास शिकवता सर? किती तास शिकवता? सहा की पाच? सहा. सांत्रिक ती अठरा मिनिटं शाळेत आल्यानंतर मुलांना ध्यान आणि धारणा शिकवा.
रा.
आज मुलांना ध्यान आणि धारणा म्हणजेच काय माहित नाहीये. आज आपल्या देशाचा वारसा आहे ध्यान आणि धारणा, म्हणून अनेक ऋषीमुनी तुम्हाला ध्यानस्थ बसलेले दिसतील. स्वामी विवेकानंद ज्यांनी मातृभाषेमध्ये शिक्षण घेतलं तेही ध्यानस्थ बसलेले दिसतील. आणि स्वामी विवेकानंदांसारखं इंग्रजी आणि कोणाचं नव्हतं. कुठून मिळवलं त्यांनी इंग्रजी? अरे तुमच्या मुलांमध्ये अशी एक ऊर्जा तयार करा की या जगामध्ये तुला टिकायचं असेल तर तुला इंग्रजी भाषा आली पाहिजे. मी असं म्हणत नाही इंग्रजी शिकू नका, इंग्रजी शिकवा, पण इंग्रजीमध्ये शिक्षण घेऊ नका. कारण विषय जर पूर्ण करायचा असेल तर त्यांच्या अंतर अंतरंगामध्ये जो कण आहे, ज्याला जीन्स म्हणतात, तो मराठी आहे. त्याच्यावरती तुम्ही इंग्रजीचा केक, चेरी, ही संस्कृती आपण आता त्या आमदारांना हॅपी बर्थडे टू you म्हटलं, काय मराठी शाळा आहे ना?
मग हॅपी बर्थडे टू you कशाला? तुम्हाला परमेश्वर उदंड आयुष्य देव. माझी अशी इच्छा आहे की तुमची कारकीर्द अशी उदंड घडो की प्रत्येकाने तुमचा हेवा करावा. का मराठीत म्हणू शकत नाही? अरे मी मुलीला जर I love you म्हटलं तर बावळ, माझं तुझ्यावर प्रेम आहे म्हटलं तर बावळट आहे तो. I love you सुद्धा म्हणता येत नाही म्हणतात मुली. का पूर्वी कसं प्रेम व्यक्त व्हायचं इंग्रज यायच्या आधी? नव्हती प्रेम घडत होती की, पण आज अशी अवस्था झालेली आहे. मग त्या केक वरती जो चेरी आहे तो चेरी नका ठेवू इंग्रजीचा. आज माझी चुलीवरची भाकरी खूप मोठी आहे. हा केक जेवढा मला पोचत नाही तेवढी एक भाकरी आईच्या हातची मला पोचते, ती जास्त सकस आहे. या आईला विसरू नका. जसं तुम्ही तुमच्या आईला विसरत नाही तशी मराठी विसरू नका. आणि मराठी विसरायची नसेल आणि माझी मुलं समृद्ध व्हायची असेल तर त्यांच्या जीन्समध्ये जे बनलेलं आहे, ज्या जीन्स मधून ते जन्माला आलेले आहेत, त्या मातीच्या कणाला, त्या मराठीच्या कणाला ऊर्जित अवस्था द्या, इंग्रजीला देऊ नका. कारण आम्ही इंग्रजांना हाकलून लावले. विषय लक्षात घ्या. ही केक कापण्याची आपली संस्कृती आहे. विचार करा सर, तुम्ही केक वरती काय फिरवता? सुरी फिरवता. म्हणजे वाढदिवसाच्या दिवशी मी त्याच्यावरती सुरी फिरवतो. मी कराडला गेलो होतो, कराडला, आणि तिथे माझं व्याख्यान ठेवलं होतं. ज्यांनी व्याख्यान ठेवलं होतं त्यांनी मला आपल्या घरी जेवायला नेलं. त्या दिवशी त्याचा वाढदिवस होता, कळलं का? त्याची नऊवारी साडी नेसणारी आई, नऊवारी लुगडं नेसणारी आई मोटरसायकलवरती बसून, त्याच्या नव्वद वर्षाची बाई मोटरसायकलवरती बसून घरी आली. कशासाठी माहितीये का? आपल्या मुलाचं औक्षण करण्यासाठी, केक कापण्यासाठी. जेव्हा केक आणला होता त्यावेळेला तिने सांगितलं पहिल्या बाजूला ठेव केक, केक बिक इथं काय आणायचं नाही म्हणली. अहो दादा मला सांगा, असं ती म्हणते, अहो दादा मला सांगा, हा माझा कुलदीपक नाही हो का? मग त्या केकवरती मी एक ज्योत ठेवायची आणि आजच्या दिवशी त्याची ज्योत वाढावी म्हणून प्रार्थना करायची का त्याच्या आयुष्याची ज्योत मी फू करून फुंकून टाकायची? बघा तुम्हाला हसायला येते पण तुम्हाला पटेल माझा विचार. आपण त्याच्या आयुष्याची वृद्धी मागायची परमेश्वराची, त्याच्या आयुष्याची ज्योत मालवून टाकायची आणि त्याच्या आयुष्यावर सुरी फिरवायची. नाही हो, ही आपली संस्कृती नाही आहे, ही आपली संस्कृती नाही आहे. याचं कारण आपण आपली मराठी विसरलोय. आपल्या मुलांना आपण इंग्रजी शाळेत घालत चाललोय आणि हॅपी बर्थडे टू you मध्ये समाधान मानत चाललोय. कृपया माफ करा, मी थोडासा स्पष्ट बोलणारा माणूस आहे, पण अंतर्मनाला विचाराल तर तुम्हाला माझे हे सगळे विचार पटतील. त्या कृपया आपल्या मुलांना इंग्रजी शाळेमध्ये घालावी म्हणजे नम्र विनंती आहे. आणि तिसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पन्नास लाख एका दिवसात जी एस एस कॉलेजमध्ये जमलेले आहेत. त्याप्रमाणे आज जर तुम्ही ठरवलं की माझी शाळा हे माझे ऋण आहेत, शाळेचे माझ्यावरती ऋण आहेत, ते मला फेडायचे असते, तर आज मगाशी त्या आमदारांनी सांगितल्याप्रमाणे दानपेटी, दानपेटीची गरजच नाही, दानपेटीची गरजच नाही. मुख्याध्यापकाकडे जा, नाही तर कोणी संचालक मंडळ असेल त्यांच्याकडे जा. आजच्या या भाषणाने मी प्रेरित झालेले, खरंच मला ऋण फेडायचे आहेत, हे माझ्याकडनं पाचशे, हे माझ्याकडनं हजार, हे माझ्याकडनं पाच हजार द्या, ऐपत असेल तसं द्या. आजच्या आज किती पैसे जमतात बघा, या सोहळ्याचे पैसे बाजूला ठेवा. आणि दुसरी एक गोष्ट सांगतो, आज एवढा जनसमुदाय तुमचा इथं जमलेला आहे, जवळजवळ नाही म्हटलं तरी एक चारशे पाचशे लोक तरी निश्चितच असतील, कदाचित जास्त असतील. जेव्हा जेव्हा तुमच्या मुलाचा वाढदिवस असेल, जेव्हा जेव्हा तुमच्या लग्नाचा वाढदिवस असेल, त्या त्या वेळेला बारसा असेल आणि कुठलाही सोहळा असेल तुमच्या घराण्यामध्ये, त्यावेळेला तुमच्या या शाळेची, या आजीची आठवण काढा आणि तिच्यासाठी जसं खडा नारळाची ओटी देवाला तुम्ही भरता, देव बघितलाय कोणी? देव बघितलाय कोणी? पण या विद्या मंदिरातली विद्या देवता तीच शारदा मी बघितलेली आहे. म्हणून शारदेचा अर्थ असा आहे, शा म्हणजे शाश्वत, र म्हणजे रचना आणि द म्हणजे दर्शवणारी. या शाश्वताची रचना जी दर्शवते ती शारदा. अशी शारदा इथे नांदते, तुम्हाला प्रत्यक्ष ती घडवते आणि तुमच्या जीवनाला सुवर्ण कळस देते. मगाशी त्यांनी म्हटल्याप्रमाणे परीस, परीस दगड कोणी बघितलेला नाहीये, पण परिसाचा स्पर्श झाल्यावर सोनं होत असं म्हणतात. मग परीस कोण? प म्हणजे परमेश्वर, ई म्हणजे त्याची इच्छा आणि स म्हणजे सत्य. आपल्या पर असलेला हा ईश्वरी सत्य जो आहे, त्या सत्याचा जर तुम्हाला मला स्पर्श झाला तर आपलं जीवन सोनं होतं. म्हणून परिसाचा स्पर्श झाला की सोनं झालं म्हणतात. हा सत्य मला आतला कळला पाहिजे, तर तो सत्यदेव मला शाळा शिकवतो. मग या मंदिरासाठी तुमच्या वाढदिवसाला, तुमच्या मुलाच्या बारशाला, लग्नाला जो काही सोहळा असेल त्या दिवशी एक अमाऊंट बाजूला काढा आणि ती शाळेच्या पत्त्यावर पाठवून द्या. अशी तुमची माझी शाळा जर जगवत राहिलात तर शाळेची दुसरी तक्रार जी आज आई वडील करतात, तरुण आई वडील, की मराठी शाळा हल्ली बऱ्या नाही आहेत, तिथे सुखसोयी काय नाही आहेत, इंग्रजी शाळेमध्ये आहेत. अहो, इंग्रजी शाळेंना फंड्स बाहेरून येतात, त्यांचा प्लॅन आहे तो. संबंध हिंदुस्थान आम्ही नाही सोडून गेलो, पण आता हिंदुस्थान संपवायला पाहिजे. तर तुम्हाला मॅकवेल नावाचा माणूस आला होता आपल्या पारतंत्र्याच्या काळात, कित्येकांना माहिती नसेल, मॅकवेल नावाचा माणूस आला होता. त्या मॅकवेलला राणीनी पाठवलं होतं, जा आणि जा भारताचा अभ्यास कर, कारण आपल्याला भारतावरती राज्य करायचं. त्या मॅकवेलनी काय सांगितलं माहितीये? भारतावरती तुम्ही राज्य कधीच करू शकणार नाही आहात. याचं कारण असं आहे की जोपर्यंत भारत एकसंघ आहे त्यांच्या संस्कृतीने, तो संस्कृतीचा पाया जोपर्यंत तुम्ही तोडत नाही, मोडत नाही, तोपर्यंत तुम्ही भारतावरती राज्य करू शकत नाही. आणि हा जर संस्कृतीचा पाया तोडला पाहिजे तर आधी त्यांची भाषा तोडा. आज त्या लोकांनी आपली भाषा तोडायची सर्वतोपरी प्रयत्न केलेले आहेत, म्हणून त्यांच्या शाळेंना फंड्स बाहेरून येतात, त्यांच्या शाळा अद्ययावत झालेत. मग ते जर अशा तऱ्हेने आपली शाळा अद्ययावत करतायत तर आम्हा मराठी माणसांचं पहिलं कर्तव्य आहे की माझ्या शाळेला, माझ्या या आजीला मी त्यांच्यासारखंच अद्ययावत करेन माझ्या पैशाना, तर तुम्ही खरे मराठी पाईक आणि या शाळेचे पाईक.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.